साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
Mohammed पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळं महंत रामगिरीजी महाराज यांच्या विरोधात अहमदनगर, संभाजीनगर आणि येवल्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर राज्यातील अनेक ठिकाणी महंत रामगिरीजी महाराज यांच्या विरोधात आंदोलन करत लवकरात लवकर गुन्हा दाखल करून अटकेची मागणी करण्यात येत आहे. तर दुसरीकडं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलंय. मुख्यमंत्री शिंदे यांच्या या भेटीनंतर विरोधक शिंदेंवर जोरदार टीका करताना दिसत आहेत. नाशिकमध्ये आयोजित एका सप्ताहाच्या कार्यक्रमात महंत गुरुवर्य रामगिरी महाराज आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकाच व्यासपीठावर दिसले. या कार्यक्रमात बोलताना महाराष्ट्रामध्ये संतांच्या केसालाही धक्का लागता कामा नये, राज्यात संत परंपरा ही मोठी आहे, संतांच्या आशीर्वादामुळं राज्यकारभार सुरू आहे, म्हणून राज्यात संतांच्या केसाला सुद्धा धक्का लावण्याची हिंमत कोणी करणार नाही, असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केलंय. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील सुरू असणाऱ्या हरिनाम सप्ताहाला भेट दिली होती. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वरील उद्गार काढलेत. इम्तियाज जलील देखील यावरून आक्रमक झालेत. तर दुसरीकडे संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलीलने देखील या प्रकरणात आक्रमक भूमिका घेत रामगिरी महाराज यांच्या विरोधात छत्रपती संभाजीनगरमध्ये आंदोलन केलंय. रामगिरी महाराजांना लवकरात लवकर अटक करा, नाहीतर मुस्लिम समाज शांत बसणार नाही व त्याचे वक्तव्याची चौकशी करा. हा कोणी साधू संत नाही, हा राजकारण्याची कठपुतली आहे, असं जलील यांच्याकडून सांगण्यात आलंय. संगमनेरमध्ये दूध विक्रेते अहमद रजा युनुस शेख, वयवर्ष 23, राहणार लक्ष्मीपुरा, संगमनेर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला आहे. शेख हे मोबाईल पाहत असताना एका व्हॉट्सअपवर रामगिरीजी महाराज यांनी हे वक्तव्य केल्याचा व्हिडिओ बघितला. याद्वारे मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखवल्या गेल्यात, असे फिर्यादीत म्हटलं आहे. भारतीय न्यायसंहिता कलम 302, 353/2 नुसार पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतला आहे. रामगिरीजी महाराज यांनी मात्र विधानाचा विपर्यास करण्यात आलेला आहे असं सांगितलंय. प्रवचनात मी विविध दाखले दिले तर त्याची मोडतोड करीत छोट्या क्लिप बनवून त्या सोशल मीडियावर प्रसारित करण्याचा घाट घालण्यात आलाय. या विधानाचा विपर्यास करण्यात आलाय, असं रामगिरीजी महाराज म्हणतायत.
सध्या बांगलादेशची जी असणारी परिस्थिती निर्माण झालेली आहे, बांगलादेशमध्ये जी अराजकता वाढलेली आहे आणि कोट्यवधी हिंदूंवर त्या ठिकाणी अत्याचार होत आहेत. मंदिरं तोडले गेली, इस्कॉनचे मंदिरं तोडले गेली, जैनांचे मंदिरं तोडले गेली, बुद्ध विहार तोडले गेले, चर्च तोडले गेले, त्याचप्रमाणे शिखांचे गुरुद्वार तोडले गेले. तर जे अशा प्रकारची श्रद्धास्थाने तोडले गेली आणि फार मोठा अत्याचार आपल्या हिंदूंवर त्या ठिकाणी झालेला आहे. काहींवर इतका स्त्रियांवर बलात्कार झालेला आहे. मी एक बातमी तर अशी ऐकली होती की एका स्त्रीवर 30 लोकांनी एका वेळेला बलात्कार केला. अशी भयंकर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर आपण जर सावध झालो नाही तर ती परिस्थिती आपल्याकडे निर्माण होऊ शकते. म्हणून हिंदू धर्म हा शांतता प्रिय धर्म आहे, परंतु जर शांतता भंग करण्याचा कोणी प्रयत्न करीत असेल आणि दुसरी महत्वाची गोष्ट अराजकता कोणी निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असेल तर अशा वेळेला प्रत्युत्तर देण्याची क्षमता सुद्धा आपल्यामध्ये असावी. हिंदू धर्म जरी सहिष्णुता असला तरी शेवटी सहिष्णुता जर अंत कोणी पाहत असेल तर अशा वेळेला आपण मजबूत राहिलं पाहिजे आणि हिंदू धर्माने जागृत राहिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही ते वक्तव्य केलेले आहे.
आता आपली पुढची भूमिका काय असणार आहे? आपलं पाऊल काय असणार आहे?
पुढची भूमिका काहीच नाही. जे आता आम्ही बोललेलो आहेत आणि जे काय परिणाम असतील त्याच्या सामोरं जायचं आपली जबाबदारी तयारी आहे.
आपल्यावरती मात्र गुन्हा दाखल झाला आहे आता.
गुन्हा दाखल झाला तर नोटीस येईल, त्यावेळेला बघू.
आपल्या वक्तव्यानंतर वैजापूरमध्ये देखील आणि येवल्यामध्ये देखील काही जे विशिष्ट समुदायातील लोक आहेत ते आंदोलनाला बसले होते.
ठीक आहे, आता आम्हाला जे बोलायचं ते आम्ही बोललेलो आहे. आता सप्ताह चालू आहे, सप्ताह झाल्यानंतर काय घडेल ते आम्ही पाहणार आहोत.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.